हे जे असत्य मनुष्य निर्माण करतो ना, हे असत्य मनुष्याचा घात करतं. जी जाणीव या प्राण्यांमध्ये आहे प्राण्यांच्या रक्षणासाठी, प्राण्यांच्या विकासासाठी, तीच मनुष्याच्या विकासासाठी सुद्धा हजारो पटीने, अनंत पटीने मनुष्याकडे आहे. मनुष्य ती करप्ट करतो, भ्रष्ट करतो असत्यामुळे. आणि हे असत्य जेव्हा आपल्याकडून असं वागलं जातं, बोललं जातं, तेव्हा आपण आपल्या स्वतःचाच खूप अधिकाधिक घात करीत असतो. परमेश्वर मनुष्याला जाणवला कुठे? जेव्हा मनुष्याने आपला प्रवास करताना जीवनाचा किंवा भौतिक प्रवास करताना आजूबाजूला बघितलं, आजूबाजूला बघितल्यानंतर त्याला निसर्गामध्ये सौंदर्य दिसलं. ते सौंदर्य बघून त्याचं मन खुश झालं. त्याने स्वतःसाठी फळं गोळा केली, फळं त्याने कोणीतरी चोरली, त्याला दुःख झालं. जेव्हा आनंद आणि दुःख या भावनांची वेगवेगळी जाणीव त्याच्याकडे स्मृती म्हणजे मेमरी बनत गेली, तेव्हा त्या सुखदुःखाच्या ताळ्यातून, त्या निसर्गाच्या चक्रातून की पाऊस पडण्याच्या आधी उन्हाळा येणं आवश्यकच आहे. उन्हाळा आला नाही तर पावसाळा येतच नाही, आणि पावसाळा आला नाही तर उन्हाळा करपवून टाकेल. हा सगळा ऊन पावसाचा खेळ मनुष्य बघत बघत पुढे जात असताना एका क्षणात त्याला जाणीव झाली की हे सगळं एकमेकाशी संबंधित आहे. काय? एकमेकाशी संबंधित आहे. आणि मग त्याने त्या निसर्गाचा आणि स्वतः जीवनाचा संबंध आपोआप त्याला कळायला लागला. तो मनुष्य खोटं बोलायला लागलेला नव्हता, सत्ययुग होतं, जे आहे तसं होत होतं. त्याची फळं येऊन माकडं चोरत असतील, माकडांचं गुणधर्मच आहे, काय मिळेल ते घेऊन जायचं. अशा रीतीने तो पुढे जात असताना त्या जाणीवा प्रखर होत गेल्या. त्या प्रखर जाणीवांमधून त्याला जाणीव झाली की सगळी गोष्टी एकमेकाशी कनेक्टेड आहे. मी लावलेलं शेत जे आहे ते शेत सुरक्षित राहायचं असेल त्या शेतामध्ये सापांचं असणं आवश्यक आहे. काय आवश्यक आहे? कारण उंदीर आणि घुशी येऊन हे सगळं अन्नधान्य पिकं उभीच्या उभी खाऊन टाकतात. भाज्यांची मुळंसुद्धा हे उंदीर घुशी येऊन खाऊन टाकतात. आणि ह्या उंदरांना कोण खातं? साप खातो. म्हणजे सापाचं अस्तित्व असणं शेतामध्ये आवश्यक आहे, पण हा साप जर माणसाला चावला तर माणूस मरतो हेही त्याला कळत होतं. हा सगळा सृष्टीचा विविध विलास तो बघता बघता मनुष्याला जाणीव झाली की हे सगळं काही आपोआप होत नाही आहे. त्याला काय जाणीव झाली? पहिली जाणीव मनुष्याची काय आहे? हे आपोआप होत नाही आहे, हे कुठल्या तरी एका सुंदर नियमाने कंट्रोल केलं जात आहे.